जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात अग्रवाल भवन येथे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली नवापूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आढावा बैठक संपन्न झाली नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांची मुलाखती या बैठकीत घेण्यात आल्या बैठकीला माजी मंत्री आमदार डॉ विजयकुमार गावित भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी माजी खासदार डॉक्टर हिना गावित भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी भाजपा पदाधिकारी अनिल वसावे प्रणव सोनार एजाज शेखा आदी उपस्थित होते नवापूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून आला पाहिजे तसेच मोठ्या संख्येने भाजपा नगरसेवक उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार फायनल त्या ठिकाणी उमेदवार पूर्ण काय असेल अरे बोलणं काय माझ्याबद्दल आपण एक फोटो घेऊन घेऊयासाठी आणि आपण जाऊ शकतात आणि एक फोटो मुलाखत घेताना आपण करायचे अर्थ आपण मी विनंती करतो की मुलाखत माझी अध्यक्ष असेल मी छोटा असेल आदरणीय गायब साहेब असतील लिनादे असतील

मला असा विश्वास आहे की, ये की दिन्ता पार्थे दिन्ता पार्थे। या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले त्या ठिकाणी लोकांकडूनही सपोर्ट मिळणार आहे आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान आपल्या शहरामधून मिळालं होतं भारतीय जनता पार्टीला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहेत यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना आता मी यादी याकडे प्रभागामध्ये आपल्याकडे तीन चार लोकांनी उमेदवारी मागितली पक्षाने जो कुठला निर्णय केला आपल्याला समजा उमेदवारी नाही मिळाली तर नाराज होऊ आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही तर तसं बिजू भाऊनी सांगितलं आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक सध्या पक्षाकडून मिळून उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहावं ही भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे